एकच मिशन मराठा आरक्षण मराठा असे म्हणत मराठा आरक्षण मिळण्यासाठी शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार असल्याचे ऋषिकेश बेंद्रे पाटील पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले आहेत मराठा समाज आरक्षणासाठी लढा देत असून प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीने लढा देत आहे आम्ही दगडफेक केलेली नाही हे न्यायालयात सिद्ध होणार आहे त्याचबरोबर मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जेल काय मृत्यूलाही सामोरे जाण्यास तयार असल्याचे मराठा आंदोलनकर्ते ऋषिकेश बेद्रे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले आहे असे मला अडकवले तसे जाण्यातील काही काही बांधवांना देखील अडकवले आहे आम्ही केली नाही पण आमच्या आई बहिणीवर झालेले चार पाहून बचावासाठी हे घडले घडले आहे ते कोर्टात सिद्ध होईल न्याय प्रक्रिया या गोष्टी आहेत म्हणून मी शांत आहे माझी भूमिका पत्रकार बांधवांना सांगण्यापासून मला थांबवले थांबवले हे मी आता सहन करणार नाही यापुढे मी मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून पूर्वीपेक्षा जास्त जोमाने काम करणार आहे आजपासून सुरुवात करील करीत आहे ज्या मराठा बांधवांनी लढ्यातील दिल बलिदान दिले त्यांच्या कुटुंबाला भेट देऊन देऊन आत्महत्या आदरांजली अदर, वाहणार मराठा आरक्षण मिळवण्यासाठी जे जे बांधव प्रयत्न करीत आहेत त्यांची भेटी घेणार ज्यांनी ज्यांनी साखर उपोषण केले अमर उपोषण केले त्यांची मी भेटी घेणार ज्यांच्यावर मराठा आरक्षणासाठी गुन्हे दाखल झाले ते मागे ते गुन्हे मागे घेण्यासाठी आवाज उठवणार गुन्हा अं सांगतो पुन्हा सांगतो मी गुन्हेगार नाही मी समाजासाठी शंभर जलमध्ये मध्ये जायला तयार आहे मरायला तयार आहे हा पूर्ण ताकदीन लढवणार लढणार हा आम्ही वीस तारखेला मुंबईला जाणार आहेत सोबत जाणार तो मराठा समाजासाठी काम करे आणि त्यांच्यासोबत काम करणार आहे नाही जरा काय करू मराठा समाजात काम करतो आम्ही समाजात काम करतो त्यांच्याबद्दल नाराज नाही आता तेव्हा वेळा सांगणार गोष्टी मी वाचून दाखवतो एकच मिशन मराठवाड्याला पुनवी बोलून सरसकड आरक्षण जय जाऊ सर्वांना मराठा आरक्षण मिळवण्यासाठी शंभर दा जेल जेल, जेल साथी, साथी। ला जायला ऋषी तयार आहे जेल काय मृत्यूलाही तयार आहे समाजासाठी जाऊ साठी दोन हजार चार चे पुण्यातील भांडरकर प्रकरणातील देखील हा ऋषी होता संभाजी राजे आझाद मैदानावर उपषणा उपोषणाला बसले होते तेव्हा मी ठिकाणी ते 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 संभाजी बसलो होतो दोन हजार तीन साली पुरुषोत्तम खेडेकर साहेब हे मराठा जोडो अभियान देखील देखी या देखील मराठा जोडो अभियाना आरक्षणासाठी सहभागी असायचो माझी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांना मराठा आरक्षणासाठी काळे झेंडे दाखवले होते उपस्थित होते त्या दोन हजार अठरा ला गेवरा मध्ये मराठा आरक्षण आंदोलनात माझ्यावर तीनशे त्रेपन्न दाखल झाली होती हे जरी खरी असले तरी मराठा आरक्षण आंदोलनाचा लढा ज्या मराठा तरुणाच्या बलिदानामुळे मोठा झाला त्यांना विसरून चालला नाही तुम्ही मला विचारला असाल किशोर चव्हाण साहेबांचे काय हेच झाले मला हे करू नको ते करू नको मराठा समाजातील बांधवांच्या भेटी गाठी घेऊ नको सांगून दाबा आणू नका आणू नका मला गुंतवले गेले कुणी गुंतवले काय गुंतवले काय झाले मला सगळे माहीत आहे खोटे बोलून मला बसवले नक्की खरं काय हे सगळे मी वेळ आल्यावर नक्की सांगणार आहे सध्या पोलीस तपास असल्या असल्याने मी त्यावर काही भाष्य करू शकत नाही